महिलेचे दिरासोबतच जुळले सूत, प्रेमात आकंत बुडालेल्या भावानेच काढला भावाचा काटा. मित्रांनो, ही घटना नागपूरमधील आहे. मोठ्या भावाचे लग्न झाल्यानंतर काही महिन्यातच दीर आणि वहिनीचे सूत जुळले. ती सुद्धा पतीपेक्षा दिराला जवळ करायला लागली. पत्नीशी जवळीक साधताना लहान भावाला बघताच घरात वादाचा भडका उडाला. या वादातून लहान भावाने मित्राच्या मदतीने मोठ्या भावाचा कुऱ्हाडीने वार करून खून केला. ही धक्कादायक घटना काटोलजवळील एका गावात उघडकीस आली. सत्येंद्र आणि संदीप असे अटकेतील आरोपींची नावे आहेत. सत्येंद्र हा त्याच्या वहिनीच्या प्रेमात अक्षरशः बुडाला होता, त्यामुळे त्याने आपल्याच भावाचा खून केला. दीर आणि वहिनी हे दोघे एकाच वयाचे असल्यामुळे दोघांचेही घरात चांगले पटत असायचे. त्यामुळे घरात कोणालाही त्यांच्या संबंधाबाबत संशय नव्हता. परंतु काही महिन्यानंतर वहिनी आणि दिरामध्ये अनैतिक संबंध प्रस्थापित झाले. नेहमी शेतात कामावर जाणारा सत्येंद्र शेतात जात नव्हता. अनेकदा तो घरात एकटाच राहत होता. त्यामुळे मोठ्या भावाला दोघांच्या अनैतिक संबंधाबाबत थोडीशी जाणीव झाली. मिळालेल्या माहितीनुसार सत्येंद्र आणि जितेश हे काटोल पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका गावात सधन शेतकरी आहेत. दोघांनीही शेती कसून पैसा गोळा केला होता. शेतीच्या कामामुळे दोघाही भावंडांनी लग्न केले नव्हते. शेवटी एका नातेवाईकांच्या मदतीने 35 वर्षीय मोठा भाऊ याने 3 वर्षांपूर्वी एका नातेवाईक तरुणीशी लग्न केले होते. ती तरुणी नातेवाईक असल्यामुळे दोघेही भाऊ तिला तिच्या लग्नापासून ओळखत असायचे. 2 वर्षे बाहेरगावी जाणारा जितेश हा पत्नी व बाळासह पुन्हा गावी परतला आणि शेती करायला लागला. या दरम्यान वहिनी आणि दिराचे पुन्हा प्रेम फुलले. मोठ्या भावाने पत्नी व भावाला दोघांनाही मारहाण केली. त्यामुळे चिडलेल्या भावाने मित्र संदीप याच्या मदतीने मोठ्या भावास रात्री शेतात गेल्यानंतरच त्यांनी जितेशचा कुऱ्हाडीने वार करून खून केला. काटोला पोलिसांनी 24 तासातच हत्याकांड उघडकीस आणले. तर मित्रांनो, ही जर न्यूज तुम्हाला आवडली असेल तर या न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.